स्टार्ट. विद्यार्थी मित्रांनो, बघा, इथं दोन दोन रेषा एकमेकींना छेदताय. त्या छेदन बिंदूला आपण नाव देऊया. छेदन बिंदूला नाव देते मी. दोन रेषा म्हणजे ए आणि बी, सी, डी आणि तो छेदताय त्याला नाव देते ओ. आता हा छेदल्यानंतर या ठिकाणी इथं दोन कोन तयार होतात. बघा, हा एक आणि हा एक विरुद्ध कोन. त्याच्यानंतर हे दोन कोन इकडचे, हे विरुद्ध कोन, एकमेकांच्या समोर असलेले कोन. याच्या समोर आहे, याच्या समोर आहे किंवा याच्या समोर आहे किंवा याच्या समोर हा कोन आहे. हे कसे आहेत? सारख्या मापाचे आहे. मग आपण कसं प्रूफ करणार? तर आपल्याला हे त्यासाठी मी प्रॅक्टिकलचं इथं आलेलं की बाय प्रॅक्टिकली आपण खरंच एकरूप आहे का ते समजून घेणार आहोत. तर त्या ठिकाणी बघा, या दोन रेषा एकमेकींना छेदताय. या दोन रेषा एकमेकींना छेदताय. छेदल्यानंतर या ठिकाणी इथं दोन कोन तयार होत आहेत. तर बघा, हे मी इथं जोडतीये. इथं बघा, आपले दोन कोन तयार झालेले दिसत आहेत. या ठिकाणी हा एक कोन आणि हा एक कोन. बघा, ब्ल्यू रंगाचा आणि हा पांढऱ्या रंगाचा, असे दोन कोन दिसत आहेत. विरुद्ध कोन दिसतात की नाही? हा याच्या समोर आहे आणि हा या समोर आहे. आता सारख्या मापाचे असतात. आपण काय करू, हा कट केलेला जी बाजू आहे ती मी यावर ठेवून बघणार आहे. खरोखर ते एकरूप आहे का आपण समजून घेणार आहोत. बघा, आहे का एकरूप?
हो.
आहे. म्हणजे समोरासमोरील कोन हे एकरूप असतात. तसंच आपण विद्यार्थी मित्रांनो, या बाजूचं जर कट केलेलं असतं असं, तर या ठिकाणी आपण ठेवून पाहिलं असतं तर ते सुद्धा सारखे दिसले असते. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन समांतर रेषा काढल्या असता तर त्या ठिकाणी आपल्याला व्युत्क्रम कोनाची जोडी ही सारखी असते, हे आपण सुद्धा अभ्यासलेलं आहे. ते सुद्धा आपण बाहेर प्रॅक्टिकली या ठिकाणी समजून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी सध्याचा हा कलरफुल इथं जोडून घेत आहे. बघा, या ठिकाणी जोडल्यानंतर मी कोणालाही मध्येच प्रश्न विचारेल. या ठिकाणी बघा, हे झेड आकाराचे दिसतोय कोन. तर हा जो आहे व्युत्क्रम कोन म्हणजे झेड आकारातले हे कोन हे एकरूप असतात, हे आपण पाहिलं. इकडचे दोन एकरूप असतात हे पाहिलंय. आता हे जर आपल्याला खरंच एकरूप आहे का हे पाहण्यासाठी मी आता काय करते, हे काढते. हा कट केलेला कोन काढते आणि या ठिकाणी ठेवून बघते. फेसोफेस बसतो का बघूया, म्हणजे एकरूप आहे का समजतं. बसला का? म्हणजे हे दोन्ही कोन एकरूप आहे हे आपल्याला बाय प्रॅक्टिकली आपण प्रूफ केलेला आहे किंवा प्रूफ पाहिलेला आहे. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो, त्याच ठिकाणी आपण हे पण दोन बघा, हे सुद्धा आपण बघा, आपण या ठिकाणी हा सुद्धा या ठिकाणी जर जोडलं तर ते सारखे निघते. बघा, असे जोडून पाहू.
तर आता हे जे दोन समांतर रेषा होत्या, आता ह्या दोन समांतर रेषा नाही. जर दोन समांतर रेषा असतील तरच हे दोन कोन एकरूप राहतील किंवा संगत कोन एकरूप राहतील. जर समांतर रेषा नसतील ते दोन कोन एकरूप राहणार नाही. आता ह्या दोन रेषा आहे बघा, समांतर आहे का नाही, पण यामध्ये सुद्धा आपण व्युत्क्रम कोन बघतो आहोत. मग व्युत्क्रम कोन सारखे आहेत का याप्रमाणे, ते आपण या ठिकाणी चेक करून बघणार आहोत. आता ह्या ठिकाणी हे कट केलेले आहे, या ठिकाणी हे कट केलेले आहेत, कट केलेले आहेत. बघा मी इथं जोडून टाकते पुन्हा आणि मग बघू. बघा हे व्युत्क्रम कोन दिसत आहे, पण या दोन रेषा समांतर नाही. आता मी हा कट केलेला भाग जो आहे हिच्यावर ठेवून बघते तर दोन बरोबर होत आहेत का नाही, लहान मोठा कोन झालेला दिसत आहे. आता या ठिकाणी मात्र बघा बघा एकदम फेस टू फेस मॅच झाले, एकदम फेस टू फेस मॅच झाले. म्हणजे जेव्हा दोन समांतर रेषा असतील तेव्हा व्युत्क्रम कोन हे एकरूप राहतात, समांतर रेषा नसतील तर ते एकरूप राहणार नाही. हे खूप झालं की नाही? या दोन समांतर रेषा नाहीये म्हणून ते एक सारखे एकरूप नाहीये, हे दोन कोन एकरूप नाहीये. त्याच्यानंतर या ठिकाणी आंतरकोनाचं पण आपण तसंच बघणार आहोत. बघा हे आंतरकोन आणि दोन समांतर रेषा आहे. आता हे आंतरकोन आणि समांतर रेषा, आता याच्यात सुद्धा आपण पाहिलं की हा कोन, हा आंतरकोन, हा एक कोन, त्याच्यानंतर हा एक कोन. आपण पाहिला आहे की आंतरकोनाच्या मापांची बेरीज ही 180 असते, बरोबर आहे. जेव्हा दोन समांतर रेषा असतील तेव्हा आंतरकोनाच्या मापांची बेरीज ही 180 असते. पण आता जर समांतर रेषा नसतील तर आंतरकोन मॅच होतात का बघा. आता हा आंतरकोन आणि त्याच्यानंतर इकडचा भाग जो आहे हा भाग आंतरकोन, तो काय झाला आहे, कमी जास्त करत आहे. बघा हे जर जोडले अशा पद्धतीने हे 180 होणार नाही. म्हणून आंतरकोन जर सारखे 180 मापाचे जर असतील तर त्या जरूर जरूर दोन रेषा समांतर असणार आहे. हे सुद्धा आपण काय प्रॅक्टिकली समजून घेतलं आहे. त्या रेषीय जोडीतील कोन जर असतील तर त्यांच्या मापांची बेरीज ही 180 असते. हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन म्हणजे मी तुम्हाला हिच्यावर पहिल्यांदा सांगते की रेषीय जोडीतील कोन हे जर समजून घ्यायचे असतील तर बघा, आता ही रेषा काढली आणि या ठिकाणी मी कोन काढला. बघा एका रेषेवर दोन कोन, एका रेषेवर दोन कोन. बघा या ठिकाणी ही एक रेषा आहे आणि यावरती हा एक कोन झाला, याला एक नंबर देते आणि या ठिकाणी दुसरा कोन झाला, याला दुसरा नंबर देते, बरोबर आहे? आता ह्या कोनाला नाव देऊया ए, बी, सी आणि हा डी. इथं किती कोन तयार झाले एका रेषेवरती? दोन कोन. हा एक कोन, दुसरा हा एक कोन. ह्या दोन्हीही कोनांच्या मापांची बेरीज जर पाहिली, कोन एक आणि कोन बी, कोन दोन, समजा कोन एक आणि कोन दोन, या कोनांच्या मापांची बेरीज जर केली तर किती भरली पाहिजे? 180. म्हणजे इथून शून्य, इथे 180 वर आपलं कोन मापक बसतं. तर आता हे आपण बाय प्रूफ, बाय प्रॅक्टिकली आपण करून बघणार आहोत. या ठिकाणी बघा, तशाच पद्धतीचं मी कोन काढलेले आहे दोन, आणि त्याला कलरफुल रंगाने लिहिलेले आहे आणि ते मी तुम्हाला दाखवते. बघा, दिसतंय? दोन कोन दिसतंय? आता बघा, हे कोन एक आणि कोन दोन, या दोन मापांची बेरीज ही 180 होते. हे आपण इथे मोजून बघणार आहोत. हा एक कोन मापक, कोन मापकवर बसतं का ते आपण बघणार आहोत. बसलं तर समजायचं की 180. बघा या ठिकाणी जमलं का? जमलं? 180 भरला? काय प्रॅक्टिकली दिसतंय? म्हणजे आज आपण पाहिलं की रेषीय कोनांच्या जोडीतील कोन जे असतील ते 180 मापाचे असतात, ते आपण बाय प्रॅक्टिकली करून पाहिलेलं आहे. इतकं समजलं सर्वांना? बरं, बाकीचं आपण आता पुढच्या तासाला बघू.